नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
धनादेश परत देण्यासाठी पोलीस आणि वकील यांनी संगनमताने केली 3 लाख रुपयांची लाचेची मागणी. इचलकरंजी घेतलेला धनादेश परत देण्यासाठी 3 लाख रुपयांची लाचेची मागणी केल्याप्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पोलीस अल्ताफ हारून सय्यद व वकील पवनकुमार अशोक उपाध्ये या दोघांच्या विरोधात इचलकरंजी येथील गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या झालेल्या कारवाईने वकील क्षेत्रात आणि पोलीस खात्यात मोठी खळबळ उडाली आहे. या दोघांनी संगनमत करून एका फसवणुकीच्या तक्रारीत मध्यस्थी करून लाचेची मागणी केली होती. तक्रारदाराने उपविभागीय कार्यालयात फसवणूक केल्याप्रकरणी तक्रार अर्ज दिला होता. या तक्रार अर्जावर चौकशी करताना अल्ताफ सय्यद याने तक्रारदार आणि संबंधित व्यक्तीच्यात मध्यस्थी केल्यामुळे पोलीस सय्यद यांचा ओळखीचा वकील पवनकुमार उपाधे यांनी या कामासाठी 40,000 रुपये द्यावे लागेल असे सांगून उपाधे यांनी ऑनलाईन घेतले. त्यावेळी तक्रारदार यांनी आपला धनादेश परत मागितला असता पोलीस सय्यद यांनी वकील उपाधे यांच्याशी संपर्क साधण्यास सांगून वकील उपाधे यांनी तक्रारदाराकडे 03 लाख रुपयांची लाचेची मागणी केली होती. ही कारवाई लाचलुचपत विभागाच्या पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील, पोलीस उपअधीक्षक प्रकाश भंडारे, सहा पोलीस उपनिरीक्षक विकास माने, पोलीस संदीप काशीद, सचिन पाटील, उद्य पाटील आणि प्रशांत दावणे यांनी केली.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.